आवाज द्या. भारत माता की, भारत माता की, भारतीय संविधान की, भारतीय लोकशाही की. भटक्या मुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे. भटक्या मुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे. विटामधील भटक्या मुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे. विटामधील भटक्या मुक्त समाजाला जात पडताळणी करून भेटलीच पाहिजे. 4.5 करोड भटक्या मुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे. झिरो पेंडन्सी अहवाल सादर झालाच पाहिजे. राष्ट्रीय स्तरावर भटक्या मुक्त समाजासाठी स्वतंत्र कॅटेगरी झालीच पाहिजे. राष्ट्रीय स्तरावर भटक्या मुक्त समाजासाठी स्वतंत्र मंत्रालय झालंच पाहिजे. राष्ट्रीय स्तरावर भटक्या मुक्तांना स्वतंत्र कॅटेगरी झालीच पाहिजे. भटक्या मुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे. स्वातंत्र्य दिनाच्या अगोदर भटक्या मुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे. भटक्या मुक्त समाजाला जात पडताळणी करून भेटलीच पाहिजे. भटक्या मुक्त समाज जिंदाबाद. भटक्या मुक्त समाज जिंदाबाद. NT समाज जिंदाबाद. DNT समाज जिंदाबाद. घुमंतू समाज जिंदाबाद. आले आले मारी समाज जिंदाबाद. बारा समाज जिंदाबाद. पाल निवासी जिंदाबाद. झोपडी निवासी जिंदाबाद. भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे. भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे. भटक्यामुक्त समाजाला जात पडताळणी करून भेटलीच पाहिजे. सगळ्या योजनांची 100% अंमलबजावणी झालीच पाहिजे. सगळ्या योजनांची 100% अंमलबजावणी झालीच पाहिजे. म्हणजे वोट हमारा राज तुम्हारा. तुम्ही म्हणायचं नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे वोट हमारा राज तुम्हारा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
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 भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे. भटक्यामुक्त समाजाला जात पडताळणी करून भेटलीच पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी भटक्यामुक्तांचा सर्वे केलाच पाहिजे. केंद्र सरकारने भटक्यामुक्तांची जनगणना केलीच पाहिजे. जस्टिस रोहिणी कमिटीची मागणी पूर्ण झालीच पाहिजे. भटक्यामुक्त समाजाला स्वतंत्र कॅटेगरी झालीच पाहिजे. अरे हम सब, हम सब, भारत माता की, भारतीय संविधान की, भारतीय लोकशाही की.
ये पुढे. भारत देशातील तमाम 30 करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाज, त्याला हिंदीमध्ये घुमंतू घुमक्कड अर्ध घुमंतू खानाबदोश समाज म्हणतात, इंग्लिशमध्ये Nomadic Tribes and Denotified Tribe समाज म्हणतात, कन्नडमध्ये त्याला आले आले मारी जनांग समाज म्हणतात, तेलुगूमध्ये त्याला विमुक्त संचारा अर्ध संचारा जाती समाज म्हणतात. म्हणजे NT, DNT, VJNT, SNT, BC, MBC समाजाला माझा जय भारत, जय भारतीय संविधान. साथियो, आम्ही 7 जून 2017ला या देशातील लँडलेस आणि होमलेस समाज, भटक्या मुक्त जाती जनजाती समाज जोडो अभियान आम्ही मोटरसायकलवर चालू केलं. ते अभियान आता भारत देशातले 22 राज्य संपून 4.5 लाख किलोमीटर गाडी चालून करोडो भटक्यामुक्तांना जोडत जोडत आम्ही त्यांचे प्रश्न सोडवत सोडत विटा तालुक्यामध्ये आलो. 1 जुलैला आम्ही कलेक्टर कार्यालय येथे सांगली येथे आमरण उपोषणाला बसलो होतो. त्या उपोषणाची आमची मागणी होती की महाराष्ट्रामध्ये 80 लाख भटकेमुक्त समाज असे आहेत की त्यांच्याकडे जातीचे दाखले नाही, कारण की आमच्या लोकांचा जन्म कधी नदी नाला किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. आमच्या जन्माचेच पुरावे नाहीत तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण, योजना, नोकऱ्या आमच्या लोकांना भेटत नाही. म्हणून आम्ही लँडलेस आहे, होमलेस आहे. राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही. जगायचं तर कसं जगायचं हा देशाच्या समोर लय मोठा प्रश्न आहे. आमच्या समाजाचा एकही आमदार नाही, खासदार नाही, आमचा एकही IAS, IPS, IFS, IRS नाही. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आमच्या मुद्द्यांवर चर्चा होत नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटने एक पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना पाठवलं की भटक्या मुक्तांचा सर्वे करून तो डाटा सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवा, पण अजून मुख्यमंत्री आमचा सर्वे करत नाहीये. पण आम्हाला जातीचे दाखले तरी भेटावं, म्हणजे आम्ही लोकशाहीच्या पहिल्या पायरीवर येईल. आम्ही लोकशाहीच्या पहिल्या पायरीवर आलो तर तेव्हाच आपला भारत देश जागतिक महासत्ता बनेल. त्यासाठी आम्ही प्रत्येक वाड्या वस्त्यांवर जाऊन तमाम भटक्यामुक्त समाज एकत्र होऊन आमच्या या जातीच्या दाखल्यांच्या ज्या फायली आहेत या आम्ही 800 फायली माननीय तहसीलदारांना इथं देत आहोत. आपल्या विटा तालुक्याच्या विटा शहरामधल्या तहसीलदारांना आम्ही आमच्या 800 जातीच्या दाखल्यांच्या फायली बनवून दिलेल्या आहेत. प्रशासनाचे 95% आम्ही काम केलेलं आहे. 5% प्रशासनाने काम करून गृह चौकशी आणि गृहभेट देऊन लवकरात लवकर वाड्या वस्त्यांवर कॅम्प राबवून आमची जी मागणी पूर्ण केली आहे आणि राज्य सरकारने जो आदेश दिला आहे त्याची 100% अंमलबजावणी करून लवकरात लवकर आम्हाला जातीचे दाखले आणि जात पडताळणी करून द्यावी ही आमची मागणी आहे. जर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या अगोदर आम्हाला जातीचे दाखले नाही भेटले तर आम्ही सगळ्यांनी संकल्प केला की आम्ही खरडा भाकर आंदोलन करू. त्यामुळे आम्हाला आमचे जातीचे दाखले लवकरात लवकर तुम्ही हातात द्यावं. आम्ही काय, आम्हाला प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे, सरकारवर आमचा मायबाप आहे तुम्ही आमचे, आम्हाला पूर्ण तुमच्यावर विश्वास आहे. पण आम्हाला जातीचा दाखला आता गरजेचं आहे, कारण की जातीचा दाखला नसल्यामुळे आमचे लेकरं काय करतात, भिक्षा मागायला चाललेत. आई बापा म्हणतात कशाला लेकराला शिकवायचं, जातीचा दाखलाच नाहीये. तर कारण की सगळीकडे जातीचा दाखलाच लागतोय. त्यामुळे आम्हाला पण विकासाच्या मुख्य मुख्य प्रवाहात घ्या. एकीकडे तुम्ही मेक इन इंडिया, मेक जागतिक महासत्ता भारत बनण्याचा प्रयत्न करत आहात, त्याच्यासोबत विकसित महाराष्ट्र बनवण्याचा प्रयत्न करत आहात. पण एकीकडे हे पण आपण बघितलं पाहिजे की ह्याच आपल्या देशामध्ये विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील भटकामुक्त समाज झोपडीवर, पालावर, कुलटीवर जगत आहे. तुम्ही बघत असाल की त्या गोसावी समाज भिक्षा मागून जगतोय, नाथपंथी डवरी समाज भिक्षा मागून जगतोय, आपला वडर समाज दगड फोडून जगतोय, आपला गोंधळी समाज संबळ वाजून भिक्षा मागून जगतोय, आपला जोशी समाज पंचांग बघून जगतोय, रामोशी समाज आपला मजुरी करून जगतोय, धनगर समाज सुद्धा मजुरी करून जगतोय, वंजारी समाज, बंजारा समाज, सगळे भटके मुक्त समाज मजुरी करून जगायला लागलेत. म्हणून आम्ही आता ठरवलंय की आमच्या 4.5 करोड भटक्यामुक्त समाजाचं सरकारला जर मतदान पाहिजे तर तुम्ही आम्हाला आमचे जातीच्या दाखले 15 ऑगस्टच्या आत द्यावी नाही आणि जात पडताळणी करून द्यावी. 15 ऑगस्टच्या आत जर आम्हाला जातीचे दाखले नाही दिले तर आम्ही खरडा भाकर आंदोलन तर सगळीकडे करूच, पण आम्ही याच तालुक्यातनं संघर्ष पदयात्रा आम्ही चालू करू आणि कलेक्टर मार्ग आम्ही डायरेक्ट मंत्रालयाला येऊ. म्हणजे 1-2 करोड भटकेमुक्त समाज डायरेक्ट मंत्रालयाला धडाका लावतील. त्यामुळे तुम्हाला जर आमचं वोट पाहिजे असेल, आमच्या 4.5 करोड वोटर आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला जर आमचं वोट पाहिजे असेल तर आम्हाला पहिला आमचा जातीचा दाखला आणि जात पडताळणी करून द्या. जर आम्हाला जातीचा दाखला आणि जात पडताळणी करून नाही दिली तर तुम्ही आमदार सगळे जेवढे बी आमदार आहेत विधानसभेच्या इलेक्शनला आमच्या मतदारसंघांमध्ये सगळीकडे फिरणार आहे, तिथं आम्ही पहिलाच बोर्ड लावून ठेवणार आहे की आमदाराला आमच्या कॉलनीमध्ये, वस्त्यांमध्ये, झोपड्यांमध्ये आम्ही येऊन देणार नाही. त्यामुळे आम्ही आमदार, तुम्ही आमचे जनप्रतिनिधी आहात, जनप्रतिनिधींनी हा प्रश्न सोडवायला पाहिजे, पण तुम्ही आमचे प्रश्न नाही सोडवत आहे. पुंजीपती लोकांचे प्रश्न सोडवत आहेत, गडगंज पैसेवाले बिझनेसमॅन लोकांचे पैसे प्रश्न सोडवत आहेत, आमचे तुम्ही प्रश्न नाही सोडवत आहे. त्यामुळे आता पालावरचा समाज आता जागृत झालाय, तुम्ही यांना आता येडं नका समजू. आता यांच्यासाठी Sanjay Kadam आलेला आहे, त्यामुळे आता आम्ही कोणाच्या मागे फिरणार नाही. आता आम्ही आमचे प्रश्न, आमची लढाई आम्ही लढू. त्यामुळे सगळ्या पार्टींना जर आमचं मतदान पाहिजे असेल तर तुम्ही आमच्यासोबत उभा राहा आणि आम्हाला प्रत्येक वाड्या वस्त्यांवर जातीचा दाखला आणि जात पडताळणी करून द्या, तेव्हाच आम्ही त्याच्या पाठीशी मागं राहील. त्यामुळे आमचा आता दृढ संकल्प आम्ही भटक्यामुक्त समाजाने केलाय. त्यामुळे आज भटक्यामुक्त समाजाने मोटरसायकल रॅली इथून एक 300 ते 400 मोटरसायकल रॅली आहेत, इथून रॅली घेऊन आम्ही चाललोय कुठं, तहसील ऑफिसला. त्यामुळे आम्ही प्रशासनाला विनंती करतोय की या फायली आम्ही तुमच्या ताब्यात करतोय, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आम्हाला जातीचे दाखले द्यावं. हे जातीचे दाखले देण्यासाठी तालुक्यामधील समस्त विमुक्त जाती भटक्या जमाती समाज उपस्थित राहिलेला आहे. धन्यवाद, thank you. Bharat माता की. भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे, भटक्यामुक्त समाजाला जात पडताळणी करून भेटलीच पाहिजे, आदेशाची 100% अंमलबजावणी झालीच पाहिजे, 80 लाख भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे, मधील भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे, नाशिक जिल्ह्यातील भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे, चौकशी गृह भेट देऊन अहवाल सादर झालाच पाहिजे, पेंडन्सी अहवाल सादर झालाच पाहिजे. अरे वोट हमारा राज तुम्हारा, वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. वोट हमारा राज तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट हमारा राज तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट हमारा राज तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट हमारा राज तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट हमारा राज तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
भारत
माता की जय.
भारतीय संविधान की हम सब हम सब
एक है, एक है.
Sanjay Kadam दादांचा, संजय दादा कदमचा.
Sanjay Kadam दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे
ओके साथियो, आता इथून आपल्याला.